मित्रांनो, एक अशी मूर्ती जिला 69 किलो सोन्याने आणि 349 किलो चांदीने नटवलेले आहे आणि या मंडळाने तर 474 करोडचा इन्शुरन्स सुद्धा घेतलेला आहे. हो, मी सांगतोय तुम्हाला GSB सेवा मंडळाच्या गणपतीची, जो मुंबईच्या माटुंगा येथे आहे. मित्रांनो, हे जे गणपतीचे चार हात आहे ते पूर्ण सोन्याने बनवलेले आहे. मोदक सुद्धा सोन्याचा आहे आणि जे दोन्ही कान आहेत ते सुद्धा सोन्याचे आहे आणि मुकुट पण पूर्ण सोन्याने बनवलेला आहे आणि जी सोंड आहे तिच्यावरचे सर्व फुलं सोन्याचे आहे आणि जे गणपतीच्या पाठीमागे तुम्हाला प्रबळ दिसत आहे ते पूर्ण चांदीने नटवलेले आहे. या मूर्तीचे पाय पण सोन्याचे आहे आणि जे दोन सिंह दिसत आहे ते सुद्धा पूर्ण सोन्याने बनवलेले आहे. हे फक्त गणपतीचे सुरुवातीचे 5 दिवस असतात, परंतु भाविकांसाठी हे 24 तास खुले असते आणि जेव्हा पाचवा दिवस म्हणजे शेवटचा दिवस असतो तेव्हा मूर्तीचे सगळे दागिने काढून मूर्ती विसर्जित केली जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.